ह्या योजनेत भांड्यांचा सेट, मुलांच्या लग्नासाठी खर्च तसेच इतर भरपूर योजना बांधकाम कामगारांना मिळते. नोंदणी पात्रता यासाठी वय अठरा ते साठ आवश्यक आहे. मागील बारा महिन्यामध्ये कामाचे नव्वद दिवस पूर्ण असणे आवश्यक आहे. कागदपत्राची गरज काय आहे पाहून घ्या. याबाबतचा पुरावा Aadhaar card, PAN card, driving licence, जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र यापैकी कोणतंही एक जोडू शकता. मागील वर्षात नव्वद दिवस काम केल्याचा पुरावा, मालकाची सही, ग्रामसेवक, महानगरपालिका किंवा नगरपालिकेने प्राधिकृत केलेला केलेल्या अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र यापैकी कुठलंही एक. तसेच रहिवासी पुरावा, Aadhaar card, ration card, driving licence, मागील महिन्याचं लाईट बिल, ग्रामपंचायतचा दाखला यापैकीही एक चालेल. आता फोटो I डीचा पुरावा, Aadhaar card, PAN card, driving licence, मतदान कार्ड जोडू शकता, कुठलंही एक ह्याप्रमाणे. बँक पासबुक झेरॉक्स आणि पासपोर्ट फोटो तीन सोबत ठेवा. नोंदणीकरता फी आपल्याला एका वर्षाकरिता साठ रुपये जमा करणे आवश्यक आहे, त्यानुसार तुम्ही फॉर्म भरू शकता. बांधकाम कामगार योजना ऑनलाईन अर्ज कसे करायचं याचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथे जाऊन क्लिक करा. आता ज्या बांधकाम कामगाराची नोंदणी करायची आहे त्यांचा आधार नंबर आणि चालू मोबाईल नंबर भरून प्रोसीड टू फॉर्म या बटनावर क्लिक करा. ह्या अर्जामध्ये तुम्हाला वैयक्तिक माहिती, आधार कार्डनुसार पत्ता, कौटुंबिक माहिती, कामकाजाची माहिती भरून व आवश्यक दस्तावेज अपलोड करून फॉर्म सबमिट करायचा आहे. एकदम सोपा मार्ग आहे, तुम्ही याचा लाभ घ्या. धन्यवाद. तसेच चॅनल सबस्क्राईब करा.